नमस्कार दीपाली.
नमस्कार यशस्विनी.
तुझं खूप स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
आज आपल्या बरोबर आहेत दीपाली हिंगे देव, ज्या सोहम प्रॉडक्ट्सच्या सोल डिस्ट्रीब्युटर म्हणून आपल्याला माहिती आहेत. पण अजूनही एक पैलू आहे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा जो कमी लोकांना माहिती आहे, त्याच्याबद्दल आज अजून आपण बोलणार आहोत. काय म्हणतेस दीपाली?
मी छान आहे. ऑस्टिनमध्ये तुमचं स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे.
Thank you. So Deepali, Tu microbiologist आहेस.
बरोबर.
थोडं तुझ्या शिक्षणाबद्दल पार्श्वभूमी सांग ना.
सांगते. मी पुण्याची आणि जन्म आणि शिक्षणही पुण्यात झालं आणि मी गरवारे शाळेमध्ये 10वी पर्यंत होते. त्यानंतर आबासाहेब गरवारे कॉलेजमध्ये मी 11वीपासून MSc microbiology होईपर्यंत मी गरवारे कॉलेजमध्ये होते. माझ्या बहिणीचाही एक रोल मॉडेल म्हणूया, बहीणही मायक्रोबायोलॉजीमधली आहे, ज्योती चौथाईवाले आता ती, आणि तिने पण PhD केलेलं आहे मायक्रोबायोलॉजीमध्ये. म्हणजे शिक्षणाला महत्त्व देणाऱ्या परिवारामधून आल्यामुळे आई पण शाळेमध्ये शिक्षिका होती, त्यामुळे तिचाही कटाक्ष असायचाच की अभ्यास व्यवस्थित वेळच्यावेळी झाला पाहिजेच. वडीलही नॅशनल केमिकल लॅबोरेटरीमध्ये सायंटिस्ट होते, तर तेही PhD होते. बहीण PhD आहे आणि भाऊ पण मेडिकल डॉक्टर आहे. त्यामुळे असं थोडासा एक वारसा, शिक्षणाचा वारसा मिळाल्यामुळे आपल्याला BSc पर्यंत शिक्षण पुरणार नाही आहे, MSc करायचं आहे हे मात्र नक्कीच ठरवलेलं होतं. त्यामुळे MSc microbiology केलं आणि नंतर मग लग्न झाल्यावर मात्र मी NCLमध्ये काही काळ 2 वर्ष साधारण प्रोजेक्ट असिस्टंट म्हणून होते कामाला.
म्हणजे सगळ्या वैद्यकीय क्षेत्रातलं कुटुंब आहे सगळं.
वैद्यकीय, वैज्ञानिक बॅकग्राऊंड म्हणूया.
हां, सायन्स रिलेटेड.
मात्र आई हिंदीची शिक्षिका होती आणि CBSE बोर्डची शिक्षिका होती, त्यामुळे तिने म्हणजे तिचा एक कटाक्ष होता, भाषेलाही तेवढंच महत्त्व द्यायचं. त्यामुळे हिंदी, संस्कृत आणि मराठी या भाषांचाही अगदी व्याकरणासहित उत्तम अभ्यास करून घेतला गेला.
वा वा. म्हणजे वडिलांकडून विज्ञान आणि आईकडून भाषा, हे दोन्हींचे संस्कार झालेले आहेत दीपालीवर.
नक्कीच.
आणि पुढे आपण बघू ते तिला कसे उपयोगी पडले नंतर ते. अमेरिकेत आल्यावरचं तुझं थोडं सांग ना प्रवास.
आम्ही अमेरिकेत साधारण 2012ला आलेलो आहोत आणि तेव्हा खरं तर मी तर डिपेंडंट विसावर आल्यामुळे मला जॉब करणं किंवा काही करणंही शक्यच नव्हतं. तर त्यामुळे 2014-15 जेव्हा EAD H4 EADची कन्सेप्ट आली तेव्हा मात्र मी EAD करून घेतलं की ज्यामुळे मला थोडंफार काही जॉब करणं किंवा निदान मुलांच्या दृष्टीने सबस्टिट्यूशन करणं जमेल अशा ह्यानी म्हणून मी परमिट घेतलं. पण ते घेऊन सुद्धा म्हणजे फार काही करण्याची मुभा नव्हती, कारण बरेच गडबड होती, घरातही मुलींसाठी वेळ देणं आवश्यक होतं. पण जेव्हा 2019 साली पंडित फूड्सचे जे ओनर आहेत ते माझ्या ओळखीचे आहेत, तर त्यांनी माझ्याकडे थोडीशी चौकशी केली, ऑस्टिनसाठी रिप्रेझेंट करण्यासाठी तुला डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करण्यात आमच्याबरोबर टीममध्ये येण्यात इंटरेस्ट आहे का? तर मग मी घरात सगळ्यांशी बोलले, कन्सल्ट केलं आणि माझे सासरे ज्योतिषी आहेत त्यांनाही विचारलं की हे किंवा माझा हा असा व्यवसाय सुरू केला तर यश आहे ना? तर ते म्हणले तुला मी हिरवा सिग्नल देतो, उद्योग नक्कीच सुरू कर. आणि मग तेव्हापासून मी छोट्या प्रमाणावर आधी सुरू केलं. काही दुकानांना मी थोडं म्हणजे अप्रोच झाले, त्यांनी सामान ठेवायला आम्ही प्रयत्न करून बघतो आणि मग हां एकाची दोन दुकानं असं करत करत एक 5-6 दुकानांमध्ये आत्ता सध्या प्रॉडक्ट्स आहेत ऑस्टिनमध्ये.
छान, तर अभिनंदन तुझं.
धन्यवाद, धन्यवाद.
मी म्हटलं जसं मराठी आणि ती पण उद्योजिका महिला अशा खूप विरळा, रेअर असतात अगदी, आणि तू ते करते आहेस, यशस्वीरित्या करतेस.
हो, नक्कीच. हो, आत्तापर्यंत कसं गुजराती आणि इतर प्रांताचे प्रॉडक्ट्स जास्त मिळायचे, हां, दाक्षिणात्य खूपच मिळायचे आणि त्या मानाने मराठी प्रॉडक्ट्स आपल्या दुकानांमध्ये, इंडियन स्टोअर्समध्ये मिळणं जरा रेअर असायचं, कन्सिस्टन्सी खूप कमी होती.
दाक्षिणात्य.
पण आता ते हे सातत्याने मिळतात ह्याचा आनंद खूप होतो.
छान. ह्याच्याबरोबरच गीतेचं पण तू करतेस बरंच काम, आणि त्याच्याबद्दल सांग ना अजून.
बरोबर, जरूर जरूर सांगते. गीता परिवार संगमनेरमध्ये मालपाणी उद्योग समूहाचे जे वरिष्ठ लोक आहेत, ज्यांनी गीता परिवाराची 1986 साली स्थापना केली, त्यांचे गुरु गुरु गोविंद गिरीजी महाराज जे आळंदीला स्थित असतात आणि ते नंतर आपल्या अयोध्येच्या राम मंदिराचे ट्रेझरर, खजिनदार म्हणूनही अतिशय कार्यरत आहेत.
हां हां
तर हे गीता परिवाराचे मालपाणींचे गुरु, तर त्यांनी जून 2020मध्ये आवाहन केलं मालपाणींना की आपण ऑनलाईन संथा वर्ग सुरू करू, गीता संथा वर्ग, जेणेकरून लोकांना हे जे काही एक संकटाचा समय आलेला आहे, की कोविड लॉकडाऊन आलेला आहे, की लोकांना घरात बसून राहायचं आणि काय होतंय हे म्हणजे अनाकलनीय होतं जेव्हा काय होत होतं ते.
कोविड.
तर तेव्हा त्यांनी गीता संथा वर्ग की जेणेकरून लोकांना गीतेचं श्लोकांचं उच्चारण कसं करायचं हे आपण जर समजा सांगितलं, मदत केली त्यांना, तर त्यामुळे लोकांना थोडीशी एक सकारात्मकता नक्कीच येईल, नक्की त्यांना, आणि हे जे घरात बसून राहणं जे आहे तर ते थोडंसं सुसह्य व्हायला नक्कीच मदत होईल.
अशा ह्यांनी गीता परिवाराचे उपाध्यक्ष लखनौ स्थित आशुभैया गोयल, डॉक्टर आशुभैया गोयल आणि अध्यक्ष डॉक्टर संजयजी मालपाणी यांच्या नेतृत्वाखाली ऑनलाईन गीता वर्ग सुरू झाले. आणि ह्या गीता वर्गाचं संदर्भात मला डिसेंबर 1 2020मध्ये कळालं. तर हे गीता वर्ग जे आहेत तर म्हणजे 5 दिवस गीता वर्ग, गीतेतील श्लोकांचं उच्चारण याचे वर्ग घेतले जातात आणि त्याबरोबर शनिवार रविवार गीता ज्यांचा अभ्यास पूर्ण झाले असे गीता विशारद अनेक वरिष्ठ मंडळी गीता परिवारात आहेत जे विवेचन सत्र घेतात. जे जे श्लोक चालू असतात तर त्यांचं विवेचन करणं, त्यांचा अर्थ सांगणं हे ते अगदी उत्तमरित्या करतात.
गीता आपल्या लहानपणी अगदी शिकवायचेच शिकवायचे, म्हणजे 18वा 15वा 12वा अध्याय तर असाच यायचा कोणालाही.
बरोबर बरोबर बरोबर
तर इथे थोडं कमी ते करायला मिळतं मुलांना किंवा बघायला मिळतं.
बरोबर, हो खरं,
तर मात्र त्याचं महत्त्व अजिबात कमी झालेलं नाही. मला तर वाटतं की ऑन the contrary अधिक वाढलेलं आहे. आजच्या काळातल्या मुलांनी जरूर शिकावी गीता. काही पालक म्हणतात की त्यांना काय कळतं आत्ता, मुलं म्हणतात की आम्हाला काही कळत नाही. तर ते जे तू सांगितलंस की निरूपण सांगतात त्याचा उपयोग होत असणार.
हो नक्कीच नक्कीच होतो.
आणि मनाचे श्लोक काय, गीता काय, बाकीचे स्तोत्र श्लोक आपले हे आत्ता कळण्यासाठी नसतातच असं मला वाटतं. थोडंसं आत्ता कळतं, पण आत्ता पाठांतर चांगलं होतं, आपलं मोठेपणी होत नाही तितकं चांगलं.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे, हो खरं आहे,
सो जसं आपण घरनं निघताना डबा घेऊन निघतो ना आणि मग भूक लागल्यावर खातो तो नंतर 2, 3, 4 तासांनी, तसं हे संस्कार असतात जे लहानपणी बरोबर ठेवायचे असतात शिदोरीला, आणि मग मोठं झाल्यावर आपल्याला परत परत आकलन होत राहतं त्याचं आणि मग आपल्याला आयुष्यात ते उपयोगी येतात.
नक्कीच. किती छान सांगितलंस तू हे.
हां, thank you.
<laughs> खूपच सुंदर, खूप म्हणजे मला त्याचं उदाहरण जे दिलं ते खूप आवडलं आणि ते अगदी योग्य आहे की आता गीतेचा अर्थ आपण प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळा श्लोक म्हटला की ते वेगळा वेगळा जाणवणार आहे आपल्याला. प्रत्येक दिवशी आपण नव्याने काहीतरी शिकणार आहोत हे तेवढंच खरं आहे. आता मी सुद्धा गेल्या 5 वर्ष करते आहे, पण म्हणून मला सगळा अर्थ कळाला हे नक्कीच नाहीये. पण अभ्यास करायला, त्यातलं समजून घ्यायला एक थोडंसं प्रोत्साहन मिळालं तर हे आहेच आहे. जरी हे 5200 वर्षापूर्वी सांगितलेलं उपदेश असला, तत्वज्ञान असलं, तरी हे मनोवैज्ञानिक ग्रंथ म्हणून आपल्याला अतिशय उपयोगाला येतो. म्हणजे तू म्हणालीस ते बरोबरच आहे की हे सायकोलॉजिकल प्रिन्सिपल्स, फिलॉसॉफी हे बरोबरच आहे, कारण आत्ता सुद्धा अनेक कॉर्पोरेट ट्रेनर्स जे आहेत ते या गीतेतल्या श्लोकांचा आणि गीतेतल्या काही तत्वज्ञानांचा, काही श्लोकांच्या बेस प्रिन्सिपल्सचा वापर करून तुम्हाला ट्रेन करतात आणि तुमची प्रॉडक्टिव्हिटी कशी वाढवायची याचाही ते उपयोग करून घेतात. आपण प्रिन्सिपल्सचा भाग वेगळा ठेवूया, पण मुलांना नुसतं पठण करून देणं, त्यामुळे त्यांच्या जिभेचा जीभ हे वाणी शुद्ध होते, जी शेवटी स्नायू आहे, त्यामुळे स्नायूला जेवढा व्यायाम देऊ तेवढं वाणी शुद्ध होते, स्पष्टता येते, एक कंपोजर येतं, बोलायचं कसं, शांतपणे बोलायचं कसं हेही त्यांना कळतं.
वाणी शुद्ध होते, एकाग्रता.
हो, एकाग्रता येते नक्कीच, अगदीच. फोकस होतो, आपला ब्रेनही खूप एंगेज असतो, त्यामुळे तो फोकस होण्यासाठी आपल्याला तर होतोच फायदा आणि शिवाय मुलांना तर नक्कीच होणार. त्यांच्या वाढत्या वयात त्यांचं आणि ॲब्सॉर्प्शन चांगलं असतं, त्यामुळे परीक्षा द्यायला त्यांचं पाठांतरही नक्कीच छान होणार.
येस. सो दीपालीने आपल्याला सांगितलं महत्त्व गीतेचं. लहान मुलांना, विशेषतः लहान मुलांना का आत्ताच ते त्यांच्याकडनं पाठांतर करून घेतलं पाहिजे. एक सगळ्यात बेसिक फिजिकल त्याचा उपयोग म्हणजे वाणी शुद्ध होते, म्हणजे उच्चार, प्रनाऊन्सिएशन्स चांगली होतात जास्त. दुसरं म्हणजे ते तत्त्वज्ञान, ती जी फिलॉसॉफी आहे आणि ते जे वे ऑफ लाईफ, चांगलं क्वालिटी लाईफ चांगलं जगण्याचं जे प्रिन्सिपल्स आहेत ते त्यांना पुढे उपयोगी पडतात. अजून एक कॉन्सन्ट्रेशन चांगलं होतं, ज्याचा उपयोग अभ्यासात होतो.
नक्कीच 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 नक्कीच.
आणि अनवाइंडिंग ज्याला म्हणतात, जो नॉईज आपण म्हणतो ना, सतत सोशल मीडियाचं चालू आहे, सतत कम्पॅरिझन्स चालू आहेत, ह्यांनी जो त्यांच्या मनात चालू असतो केऑस, तो काम डाऊन करून आणि अनवाइंडिंग करून त्यांना फोकस करायला अतिशय मदत होते.
शांत.
दुसरं म्हणजे हे वर्ग ऑनलाईन आहेत, त्यांच्या वेळात त्यांना करता येतील आणि एक्झॅक्टली सो निःशुल्क आहे, हे फ्री आहे, सगळ्यांना उपलब्ध आहे.
ऑनलाईन आहे, निःशुल्क आहे, निःशुल्क आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. <laughs>
सो माझ्या मुलाला मी ऑलरेडी केलेलं आहे पाठ. मी सगळ्या पालकांना आवाहन करते की किती लहान मुलं असू दे, छोटी मोठी, पण जरूर मुलांना गीतेचे अध्याय कमीत कमी 3-4 सोपे जे असतात चांगले, आणि जास्त करून जे ज्ञान सार ज्याच्यात जास्त आहे असे तरी नक्की शिकवावेत.
बरोबर.
18वा, 15वा, 12वा, 10वा मला वाटतं, 5वा,
हां, 10वा 5वा आहेत, पण 12, 15 ह्याच्यापासून सुरुवात केलं ना, कर्मयोग तिसरा नक्कीच मुलांना उपयोगाला येईल.
तिसरा. हां हां
त्याबरोबरच मोठ्यांच्या दृष्टीने एक तर त्यांना सोशल कनेक्टिव्हिटी जाणवते आणि मेंदूचे आजार बघतो आहोत आणि ह्याच्यातून आपल्याला ज्या काही लहरी मिळतात, हां, व्हायब्रेशन्स मिळतात पठणाच्या, आणि त्यामुळे विस्मरण ह्या सगळ्या गोष्टी जरा लांबवरच राहतील ह्याची शक्यता वाढते त्यांची.
हां. दीपाली सांगते की मेंटल हेल्थ जो इतका अवेअरनेस सगळा आपला चालतो, तर हे प्रूव्ह केलेलं आहे.
<laughs> नक्कीच नक्कीच. येस.
ज्यांना रस असेल त्यांनी जरूर जाऊन बघावं, बिंग it, कारण माझा नवरा Microsoft, or you can Google it.
हां. <laughs> Right.
परंतु हे this is scientifically proven की Sanskrit श्लोक, सुभाषित हे सगळं म्हटल्याने, गीता म्हटल्याने ज्या फ्रिक्वेन्सीज निर्माण होतात, साऊंड वेव्स ज्या लहरी निर्माण होतात, त्यांनी आपल्या बुद्धीला खूप फायदा होतो आणि नंतरच्या वयात अल्झायमर्स किंवा डिमेन्शिया किंवा हे सगळे मेंटल डिसीजेस टाळायला पण खूप मदत होते.
Yes, very true.
हा पण एक मोठा फायदा आहे गीतेचा.
हो, अगदी अगदी, नक्कीच नक्कीच. आणि मुख्य म्हणजे कसं, आपल्यासारखी जी NRI लोक आहेत, जी भारतापासून लांब आहे, की आपण जगभरात आपल्या माणसांशी नक्कीच कनेक्टेड राहतो, याचा हा एक अजून एक फायदा झालेला आहे.
येस, हा पण एक मोठा फायदा आहे.
नक्कीच. आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ऱ्हस्व दीर्घाचं आपल्याला एक आकलन झालं की नकळत प्राणायामाचा अभ्यास होतो आपला, त्यामुळे आपली श्वासावर पण नियंत्रण येतं आणि त्याबरोबर आपल्या लंग कपॅसिटी पण वाढते. त्यामुळे एक ॲडिशनल हा हेल्थ बेनिफिटच म्हणूया आपण.
नक्कीच, हे खूप छान सगळं तू एक्सप्लेन करून सांगितलंस, ते नक्कीच महत्त्वपूर्ण होतं फार.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि इतक्या हसऱ्या चेहऱ्याने तू इतकी गोड सांगतेस की असं वाटतं आत्ता शिकवायला लाग आता मला.
नक्कीच नक्कीच, ये चल आपण लागूयात अभ्यासाला.
मला सांग दीपाली, तुझं आयुष्यातलं प्रेरणास्थान काय किंवा कोण आहे? Who or what is your inspiration?
तसं म्हणायला तर परिवार, माझे दोन्हीकडचे परिवार हे माझे प्रेरणादायक आहेत आणि माझे पिलर ऑफ स्ट्रेंथ म्हणतो तसे आहेत. माझी बहीण ज्योती चौथाईवाले, आता ती मला बरोबर घेऊन जायची योगाभ्यासासाठी, त्यामुळे योगासनं करून तर एक थोडासा एक स्पिरिच्युअल इन्क्लिनेशन जे निर्माण झालं तर ते तिथपासून सुरू झालं. आणि त्यानंतर लग्न झाल्यावरही सुदैवानी माझ्याकडे सर्वजण उच्च शिक्षित आहेत आणि शिक्षकी पेशामधलेही आहेत, त्यामुळे त्याला आणखीनच प्रोत्साहन मिळालं. आणि माझा नवराही सचिन, ज्याला अभ्यासाचं अतिशय आवड आहे, तोही मला माझ्या पाठीशी कायम उभा असतो. आणि मुलींनाही कौतुक वाटतं की आई, अरे वा, आई ट्रेनर आहे, आई शिकवते सगळ्यांना, तर त्याचाही त्यांना मुलींनाही खूप आनंद होतो आणि त्यांचाही बराच सहकार्य आहे माझ्या आयुष्यात.
नवीन मुलींना किंवा पिढीला इन जनरल यंग लोकांना काय संदेश देशील?
किती छान छान विचारलास तू, की आपण आपल्याला आपल्या आजी आजोबा आई वडिलांकडून हे संस्कार मिळालेले आहेत. यद्यदा चरती श्रेष्ठ तत्तदेवे तरोजनः. तर आपण जसे मोठी लोक, आपण आपले आयडॉल जे असतात तर ते कसे वागतात त्याप्रमाणे आपण त्यांचं अनुकरण करतो, तसंच आपण जसं करू तसं मुलांनी अनुकरण केलं तर त्यांचाही नक्कीच उद्धार होईल आणि मुलंही प्रगतीच्या पथावर चालू लागतील.
वा, हा सगळा तुझा प्रवास तू अमेरिकेत येऊनही आणि विज्ञानाची पार्श्वभूमी तुझी असूनही म्हणण्यापेक्षा आहे म्हणून <laughs> तू हे सगळं गीतेचं जे करतेस आणि
म्हणूनच खरंय, अगदी खरंय. आपण खूप खूप शुभेच्छा आणि मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद, खूप खूप आभार दीपाली.
धन्यवाद.
तुला नवरात्रीच्या शुभेच्छा.
तुलाही नवरात्रीच्या शुभेच्छा, आपल्या प्रेक्षकांनाही मनपूर्वक शुभेच्छा येणाऱ्या शारदीय नवरात्रीच्या.